नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप साबळे आणि MH NursingInfo या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की D M E R म्हणजेच वैद्यकीय शिक्षण विभागातील जे काही हॉस्पिटल्स आहेत राज्यभरात, त्याच्यामध्ये वॅकन्सी किती आहे स्टाफ नर्सेसची आणि इतर गट क, गट अ ते आणि गट ड पर्यंतची टोटल व्हॅकन्सी आणि विशेषतः स्टाफ नर्सेसची वॅकन्सी किती आहे, ह्या प्रश्नावरती आजचा व्हिडिओ असणार आहे. आणि माहिती एकदम अधिकृत आहे, त्याच्यामुळं तुम्ही अभ्यास तर करतच असाल, येणाऱ्या D M E आरच्या एक्झामची तयारी करत असाल तर तुम्ही जोमाने करा, कारण ह्या वर्षी, ह्या नवीन वर्षी रिक्रुटमेंट नक्की होण्याचे चान्सेस आहेत. चला तर मग आपण बघूया की नक्की किती वॅकन्सी आहेत. बघा मंडळी, हे जे मी म्हणतोय अधिकृत जे आपल्याकडे डॉक्युमेंट आहे ते काय आहे, तर विधान परिषदेमध्ये जे काही हिवाळी अधिवेशन झालं होतं आता नागपूरला, त्याच्यामध्ये अतारांकित प्रश्न उत्तरांचं जो काही सेशन झालं होतं त्याच्यामधील हा प्रश्न होता. बघा, राज्यातील ओके राज्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील परिचारिकांची रिक्त पदे भरण्याबाबत. आता हा प्रश्न विचारला होता सन्माननीय आमदार योगेश टिळेकर, सतीश चव्हाण आणि विक्रम काळेजी यांनी आपल्या वैद्यकीय शिक्षण मंत्री जे आहेत हसन मुश्रीफ साहेब यांना असे तीन प्रश्न विचारले होते. त्यातला पहिला प्रश्न असा होता, राज्यात वैद्यकीय शिक्षण विभागांतर्गत असलेल्या रुग्णालयातील गट अ ते ड तसेच पस्तीस हजार तीनशे त्रेचाळीस परिचारिकांची पदे मान्य असून या मान्य पदांपैकी सव्वीस हजार दोनशे पंचावन्न पदे भरलेली असून जवळपास नऊ हजार अठ्ठ्याऐंशी पदे रिक्त असल्याची बाब माहे एप्रिल पंचवीसमध्ये वा त्या दरम्यान निदर्शनास आली आहे, हे खरे आहे काय? हा झाला प्रश्न पहिला. याचं उत्तर खाली दिले, आपण बघूया, पहिले तीन प्रश्न बघूया. नंतर काय आहे, असल्यास राज्यात वैद्यकीय विभाग विभागांतर्गत असलेले रुग्णालयांमध्ये प्रत्येकी पाच रुग्णामागे एक परिचारिका असणे अपेक्षित असताना सद्यस्थितीत वीस रुग्णामागे एक परिचारिका असल्याचे निदर्शनास आले असून यामुळे परिचारिकांवर कामाचा अतिरिक्त ताण येत आहे. त्याकरिता नऊ हजार अठ्ठ्याऐंशी इतकी रिक्त असलेली पद परिचारिकांची पदे भरण्याबाबत शासनाने कोणतीही उपाययोजना वा कारवाई केली आहे वा करण्यात येत आहे. आणि तिसरा प्रश्न असा होता की नसल्यास, म्हणजे कारवाई केली नसल्यास विलंबनाची कारणे काय आहेत. बघा, आता ह्या तिन्ही प्रश्नांना आपल्या मंत्री महोदय जे आहेत, वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय श्री हसन मुश्रीफ साहेब यांनी उत्तर काय दिलंय. पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलंय, हे खरे नाही. वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालयाच्या अधिपत्याखाली वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील अधिपरिचारिकांची एकूण, बघा पूर्ण राज्यामध्ये एकूण सोळा हजार अठ्ठ्याऐंशी एवढी पदे मंजूर असून, म्हणजे टोटल पदं किती आहेत, सोळा हजार अठ्ठ्याऐंशी ही मंजूर पदं आहेत, त्यापैकी दहा हजार आठशे त्रेपन्न एवढी पदे भरण्यात आलेली आहेत व पाच हजार एकशे पंच्याऐंशी एवढी पदे रिक्त आहेत. हे आता इथंच बघा, हेच हीच आपली जी वॅकन्सी आहे D M E आरची सध्याची, ती पाच हजार एकशे पंच्याऐंशी पदांची वॅकन्सी आहे.
ओके, तर दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं हे खरे नाही. सन दोन हजार तेवीसमध्ये जी भरती प्रक्रिया झाली होती त्याच्यामध्ये चार हजार अधिपरिचारिकांची रिक्त पदे भरण्यात आलेली आहेत. तसेच माहे डिसेंबर चोवीसमध्ये आठशे छत्तीस स्टाफ नर्सेसला काय केलेलं आहे, इन्चार्ज पदावरती प्रमोशन देण्यात आलेले आहेत. म्हणजे हे पाच हजार एकशे पंच्याऐंशी प्लस आठशे छत्तीस पदं म्हणजे जवळपास पाच हजार नऊशेच्या आसपास ही पदं किंवा प-, सहा हजार पदांच्या आसपास वॅकन्सी आहे. ओके, आणि भरती प्रक्रिया सन दोन हजार तेवीस झाल्यानंतर चोवीसमध्ये दोन हजार चोवीसमध्ये राज्यातील दहा नवनिर्मित शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय सुरू करण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. बरोबर आहे. जे राज्यामध्ये नवीन दहा मेडिकल कॉलेजेस ज्या ज्या जिल्ह्यामध्ये झालेले आहेत, शासनाचं धोरण आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये वैद्यकीय महाविद्यालय, ओके, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय स्थापन करायचं, हे पी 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 मॉडेल अंतर्गत चालू आहे. तर यावर्षी काय केलेलं आहे की दहा नवीन मेडिकल कॉलेजेसना परवानगी दिलेली आहे शासनाने. त्याच्यामुळं तिथली जी काही रिक्त पदे आहेत, ओके, किंवा पदोन्नतीने रिक्त झालेली अधिपरिचारिकांची पदे, तसेच नवनिर्मित शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील अधिपरिचारिकांची रिक्त पदे भरण्याबाबत संचालनालयाकडून बिंदू नामावलीवर काम सुरू आहे. म्हणजेच काही सद्यस्थितीत बिंदू नामावली तयार करण्याचं काम चालू आहे आणि सदर बिंदू नामावलीचे काम पूर्ण झाल्यानंतर रिक्त पदे भरण्याबाबतची कारवाई करण्यात येत आहे. वीस रुग्णामागे एक परिचारिका असल्याची बाब व त्यामुळे परिचारिकांवर कामाचा अतिरिक्त ताण येतो ही बाब खरी नाही, असं त्यांनी दुसऱ्या प्रश्नाचं दिलेलं आहे. आणि तिसऱ्या प्रश्नाचा प्रश्नच उद्भवत नाही असं दिलेलं आहे. कारण की त्यांचं असं म्हणणं आहे की जे काही नवीन दहा मेडिकल कॉलेजेस झालेले आहेत त्यांची रिक्त पदे पाच हजार एकशे पंच्याऐंशी प्लस बाकीचे मिळून सगळे रिक्त पदे किती आहेत, पाच हजार एकशे पंच्याऐंशी आहेत, प्लस आठशे छत्तीस स्टाफ नर्सेसला प्रमोशन देऊन त्यांचं इन्चार्ज या पदावरती प्रमोशन झालेलं आहे, त्यामुळे तीही पदं त्याच्यामध्ये ॲड केली जातील. अशी टोटल जवळपास सहा हजार पदे अधिपरिचारिकांची रिक्त आहेत आणि ती पदे भरण्याकरता जी काही जाहिरात द्यावी लागते त्या जाहिरातीसाठी बिंदू नामावलीचं काम सुरू आहे. ओके, तर मग बिंदू नामावली झाल्याच्या नंतर ही पदं भरण्यात येतील असं मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे. त्याच्यामुळं काय झालेलं आहे की दोन हजार सव्वीसमध्ये याची निश्चितच जाहिरात येऊ शकते. ओके, त्याच्यामुळं जे कोणी नवीन स्टुडंट आहेत पासआउट झालेले त्यांनी तयारी करायला अजिबात कमी पडू नका. तुम्ही अभ्यास करत राहा, वेगवेगळे क्लासेस आहेत ते क्लासेस जॉईन करा आणि तुम्हाला पोस्ट काढायची असेल तर तुम्हाला अभ्यास आणि परिश्रम केलाच पाहिजे. ओके, तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. याबाबत पुढील काही अपडेट्स आली तर मी नक्कीच त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ टाकणार आहे आपल्या चॅनेलला.
तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल, आवडली असेल तर नक्कीच आपल्या नर्सेस असलेल्या किंवा मित्रमैत्रिणींना, नर्सिंगमधल्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब नक्की करा, कारण इथून पुढचे जे व्हिडिओ आहेत त्याची तुम्हाला डायरेक्ट नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलला येईल. आणि आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. धन्यवाद.